Ahmednagar शहरातील चितळे रोड येथील शिशुविहार बालवाडीची बालदिंडी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या दिंडीची सुरुवात आज आषाढी एकादशी निमित्त चितळे रोड बालवाडी परिसरातून ते सुयोग मंगल कार्यालय कोट गल्ली येथील विठ्ठल मंदिरापर्यंत काढण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, मीराबाई, मुक्ताबाई व संत तुकारामांच्या वेशभूषा परिधान केलेल्या चिमुकल्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. मुलांच्या हातात असलेल्या टाळ मृदुंगाचा निनाद, मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन, जय हरी विठ्ठल, ज्ञानोबा तुकोबांचा गजर करीत निघालेल्या दिंडीत उत्साह संचारला होता. तर रंगबिरंगी साड्या परिधान करून मुली दिंडीत सहभागी झाल्या होत्या. या दिंडी सोहळ्याकरिता बालवाडी संचालिका सुनीता देव, सुवर्णा कुलकर्णी, गायत्री जोशी, सुनीता परदेशी आदी उपस्थित होते. तर प्रिया हराळे, कोलपकर, पुंड कुलथे, हत्तीहोली, पारनाईक या पालकांचे सहकार्य लाभले.
मी सुनीता राजेंद्र देव, शिशुविहार बालवाडी ही माझी शाळा आहे. बालवाडी चालवते. 27 वर्ष झाले शाळेला माझ्या. आणि सांगायची विशेष गोष्ट म्हणजे आमच्या शाळेपासून दिंडी सुरू झालेली आहे. म्हणजे नगरमध्ये त्यावेळेस आमची पहिल्यांदा दिंडी निघालेली होती. पण दिंडी आपल्या हिंदू परंपरा तर आहेतच, पण आपल्या भारतीय परंपरा मुलांना कळाव्यात म्हणून आम्ही ह्या सगळ्या मुलांना घेऊन जातो दिंडीला. पालकांना पण सहभागी करून घेतो. त्याच्यामध्ये मुलं वेगवेगळ्या ड्रेपरी करून येतात, यांनी त्यांना संत मंडळींची पण माहिती होते. आणि बाकीचे पण आम्ही अनेक मुद्दे या दिंडीमध्ये अधोरेखित करतो, जसं इंधन बचत करा, जल प्रदूषण टाळा, पाणी वाचवा, झाडं लावा, असे अनेक आम्ही बॅनर तयार करून आम्ही दिंडीमध्ये नेतो की नुसती पारंपरिक दिंडी न होता त्याच्यातून काहीतरी समाजाकरता काहीतरी चांगला संदेश दिला जाईल, अशा पद्धतीने आम्ही ही दिंडी साजरी करतो. आणि सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी आहेतच, अशाच असू द्या, एवढीच आमची प्रार्थना आहे सगळ्यांना.